नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे याचा अभ्यास करत आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्गसमीकरणाच्या मुळांचे स्वरूप हा घटक अभ्यासणार आहोत. आता तुम्हाला माहीतच आहे की वर्गसमीकरण जेव्हा ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात असते तेव्हा त्याचे त्याची मुळं काय असतात, तर एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन अशी असतात. याचा आपण अभ्यास केलेला आहे. आता हे बघा, आता यामध्ये बघा आपल्याला काय शिकायचं आहे, तर जर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर शून्य असेल तर एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये शून्य छेद दोन ए हे आपल्याला मिळतं. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, तर एक्स बरोबर वजा बी अधिक शून्य छेद दोन ए किंवा एक्स बरोबर वजा बी वजा शून्य छेद दोन ए. म्हणजेच या वर्गसमीकरणाची मुळे काय मिळतात आपल्याला, वास्तव व समान मिळतात. आता इथे दुसरं विधान बघा काय आहे, बी वर्ग वजा चार ए सी हे जर मोठे असतील कोणापेक्षा, शून्यपेक्षा, तर एक्स बरोबर बी वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन. म्हणजेच आपल्याला मुळं काय मिळणार आहेत त्याची, तर एक्स बरोबर वजा बी अधिक वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए आणि एक्स बरोबर वजा बी वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. म्हणजेच वर्गसमीकरणाची मुळे आपण इथे काय म्हणू शकतो, वास्तव आणि असमान आहेत. आता त्याचप्रमाणे हे तिसरं विधान बघा, जर बी वर्ग वजा चार ए सी हे लहान असतील शून्यापेक्षा तर एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए या वास्तव संख्या नसतात. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, तर वर्गसमीकरणाची मुळे काय वास्तव नाहीत. आता वर्गसमीकरण ए एक्स अधिक बी एक्स ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यच्या मुळांचे स्वरूप बी वर्ग वजा चार ए सीच्या किमतीवरून निश्चित होते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून बी वर्ग वजा चार ए सीला वर्गसमीकरणाचा विवेचक म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये डिस्क्रिमिनंट असे म्हणतात, तो डेल्टा या चिन्हाने दाखवतात. आता डेल्टा हे जे चिन्ह आहे ते काय आहे, ग्रीक अक्षर आहे. आता आपल्याला यावरती आपण जे हे तीन उदाहरणं बघितली किंवा तीन जे ह्या घटकातील तीन जे विधानं बघितली, या विधानांच्या आधारावरती आपल्याला ही खालची जी काही आहेत कृती ती सोडवायची आहे. आता खाली दिलेल्या माहितीवरून रिकाम्या जागा भरा. आता विवेचकाची किंमत म्हणजेच काय त्यांनी दिली आहे, डेल्टाची किंमत आपल्याला इथे ह्या रकान्यांमध्ये दिलेली आहे आणि ही डेल्टाची किंमत वापरून आपल्याला काय करायचे, ह्या मुळांचे स्वरूप शोधून काढायचे आहे. आता डेल्टाची किंमत म्हणजेच काय आपल्याला दिली आहे त्यांनी, बी वर्ग वजा चार ए सीची किंमत त्यांनी आपल्याला थोडक्यात दिलेली आहे. आणि यावरनं आपल्याला काय करायचं आहे, हे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यच्या मुळं आपल्याला शोधून काढायची आहेत. हे वर्गसमीकरण आपल्याला शोधून काढायचं आहे. आता इथे बघा, विवेचकाची किंमत आपल्याला काय दिलेली आहे? पन्नास. आता पन्नास जर आपण या बी वर्ग वजा चार ए सीच्या ची किंमत ठेवली तर आपल्याला ही मुळं काय मिळणार आहेत? तर ती वास्तव आणि असमान असणार आहेत. कारण इथे बघा, म्हणजे ह्या बी वर्ग वजा चार ए सीपेक्षा पन्नास कि म म्हणजे हा शून्य काय दाखवला आहे? छोटा दाखवला आहे आणि बी वर्ग वजा चार ए सी काय दाखवला आहे? इथे मोठा दाखवला आहे. म्हणजेच इथे सुद्धा बी वर्ग वजा चार ए सी पन्नास हा काय आहे? याची किंमत पन्नास ही मोठी आहे. कुणापेक्षा? शून्यपेक्षा. म्हणूनच याचं काय उत्तर येतं आपल्याला? तर पन्नास व पन्नास म्हणजे काय? वास्तव व असमान आहे. आता त्याचप्रमाणे हे वजा तीस म्हणजेच काय येतं? वजा तीस म्हणजेच काय येणार आहे? हे तिसऱ्या नंबरचं विधान येतं त्याच्यामध्ये की बी वर्ग वजा चार A C is less than zero, म्हणजे शून्यापेक्षा ही बी वर्ग वजा चार ए सी काय आहे? कमी आहे. म्हणजेच हे वजा तीस या बी वर्ग वजा चार ए सीपेक्षा छु लहान आहेत. म्हणूनच हे मुळं काय आहेत? वास्तव संख्या नाही. इथे बघा, तुम्हाला दिसेल वजा तीस ही काय आहे? वास्तव संख्या नाही. आता तिसरं जे उदाहरण आहे शून्य, तर हे आपण विधान क्रमांक एकशी तुलना करून बघू. तर बी वर्ग वजा चार ए सी बरोबर शून्य असेल तर ही मुळं काय असतात इथे? वास्तव व समान असतात. म्हणजेच आपण इथे काय म्हणू शकतो? तर व शून्य ही काय आहे? वास्तव व समान आहेत.